नऊ ऑगस्ट आदिवासी गौरव दिन. कळवण शासकीय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा बापखेडा जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मधुकर जाधव, पंचायत समितीचे माजी सभापती, गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ आणि शासकीय प्राथमिक आश्रमशाळा बापखेडा मुख्याध्यापक श्री देवरे सर, शिक्षक वृंद, कर्मचारी, शाळेची कमिटी तसेच सदस्य, अध्यक्ष पोलीस पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी आदिवासीची वेशभूषा, आपली संस्कृती जाणीव करून सांस्कृतिक कार्यक्रमातून वेशभूषा दाखवली. आदिवासी आम्ही जल जंगलना रहिवासी, क्रांतीनायक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या क्रांतीवीराचे नाव घेऊन घोषणा देत लेझिमच्या तालावर नाचत गाजत जिरवाडे गावामध्ये प्रभात फेरी काढली. या आदिवासी दिनानिमित्त शाळेतील शिक्षक वर्गांनी आपले या आदिवासी दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार केला व आपल्या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी वेशभूषा, पारंपरिक आदिवासी गीते सादर केली. आपली संस्कृती टिकून राहावी याबाबत वाघ सरांनी आभार व्यक्त केले.
जय बिरसा मुंडा के जय, बिरसा मुंडा के जय. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
राऊत सर, त्यांचा फोटो काढून घेत असताना.
भरभराटी जीवनामध्ये झाली पाहिजे. यासाठी या आदर्श नेते नेत्यांचा त्या ठिकाणी आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की त्यांनी जसं देशासाठी जीवन पूर्ण आपलं खर्ची पाडलं.